Hi friends, welcome to all of you. Lecture number आहे ट्वेंटी फोर आणि लास्ट लेक्चरला जे आहे ते आपण नऊशे दहापर्यंतचे क्वेश्चन्स पाहिलेले आहे. आपल्याला पुढचे क्वेश्चन्स कंटिन्यू करायचे आहे नऊशे अकरापासून. Solar cell are made up of. तर सोलर सेल जे आहे ते कशापासून बनलेले असतात? तर ॲल्युमिनियम, जर्मेनियम, सिलिकॉन आणि कॅडमियम. त्याचा राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, सिलिकॉन. आता पहा, पुढे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना डाऊट असेल की सर मग जर्मेनियम का नाही पहा, कारण की जर्मेनियम तर हे सुद्धा एक सेमी कंडक्टरच आहे. तर मित्रांनो पहा, जर्मेनियम याचा आन्सर नाही आहे, याचं कारण की त्याच्यामध्ये खूप सारे डिसएडव्हान्टेज आहे, म्हणजे lack of voltage, lack of heat, barrier वगैरे सगळे रेजिस्टिव्हिटी, आणि त्याच्यामुळे जे आहे मोस्टली मोबिलिटी एक मा महत्त्वाचा पॉईंट आहे. तर मोस्टली जे आहे आपण सिलिकॉनचा, म्हणजे मोस्टली नाही सिलिकॉनचाच यूज करतो आहे सोलर सेलसाठी, तर मेडअप ऑफ. तर ऑप्शन नंबर सी राईट आहे. पुढचा क्वेश्चन आहे, the output of a solar cell is of the order of. Output of a solar cell is is of the order of. Order of म्हणजे च्या म्हणजे सो सोलर सेल जे जे आहे आउटपुट अनुक्रमे किती असते समजा, किंवा कशाच्या मदत असते. तर इथे आउटपुट ऑफ सोलर सेल एका सेलचं विचारलेलं आहे आपल्याला, तर सोलर प्लेटचं नाही. सोलर प्लेटचं व्होल्टेज हे बारा व्होल्ट चोवीस व्होल्ट असं असेल, पण तिथं सिरीज पॅरलल कॉम्बिनेशन करतो आपण सेलचं. तर झिरो पॉईंट फाईव्ह ते एक व्होल्ट, व एक ते दोन व्होल्ट, दोन ते तीन व्होल्ट आणि चार ते पाच व्होल्ट. तर इथं राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए, झिरो ते झिरो पॉईंट पाच ते एक व्होल्टच्या मधात जे आहे ते सोलर सेलचं व्होल्टेज असते, फार कमी. The output wattage of a solar cell is of the order of. Output wattage जे आहे ते किती असते सोलर सेलचं? ते हे सगळे क्वेश्चन्स, काही क्वेश्चन्स पाठांतरावरचे आहे. पाठांतराच्या क्वेश्चन्समध्ये काहीच आर एन डी करायची गरज नाही आहे सध्या तरी आपल्याला. तर इथे राईट आन्सर आहे option number B, one watt. Directly लक्षात ठेवा. पहा, असे असे क्वेश्चन जर तुम्हाला पेपरमध्ये आले तर तुम्हाला सोडूनच द्यायला लागले असते ज्या विद्यार्थ्यांना माहीत नाही आहे, बरोबर आहे. तर त्याच्यामुळे लक्ष ठेवा की हे सगळे क्वेश्चन्स आणि आन्सर्स तुम्हाला माहीत होत आहे. चुकीनेही जर याच्यातले पंचवीसच क्वेश्चन्स येत आहे, आणि मी म्हणत तर नाही असं, पण जेवढे जर तुम्हाला चुकीनेही चांगले जर पंधरा भेटले तुम्हाला न येणारे, पाच दहाही भेटले तुम्हाला न येणारे, बाकी येणारे पण न येणारे जर तुम्हाला पाच दहाही भेटले तर पैसे वसूल झाले आपले, ठीक आहे. तर the output wattage of a solar cell is of the order of. तर आउटपुट किती आहे? एक वॅट. हे माहीत झालं आपल्याला, म्हणजे आपलं एक उत्तर माहीत झालं ना तर आता आपलं चुकणार नाही पेपरमध्ये गेल्याच्या नंतर. निदान आपण तिथं कन्फ्यूज नाही होणार आणि उत्तर आपल्याला अर्धा सेकंदसुद्धा नाही लागणार मार्क करायला. The standard wattage of a generation in India is. तर स्टँडर्ड जनरेशन व्होल्टेज किती आहे इंडियामध्ये? तर अकरा के व्ही. तेहतीस के व्हीसुद्धा आहे, पण जे स्टँडर्ड म्हटलेलं आहे साधारणतः सगळीकडे तर ते इलेवन के व्ही आहे. पुढे म्हटलेलं आहे economizer is use to heat. Economizer जे आहे ते कशाला हीट करण्यासाठी वापरले जाते? हवेला तर नाही, चुकीचा. हवेला गरम करण्यासाठी एअर प्रीहीटर यूज करतो. फ्ल्यू गॅसेस तर हे ऑलरेडी हीटेड असतात. फीड वॉटर तर हे बरोबर आहे, जे पाणी येतं आहे रिव्हरमधून आणि बॉयलरकडे जात आहे, ज्याला आपण फीड वॉटर म्हणतो आहे, त्या पाण्याला वॉर्म करण्यासाठी इकॉनोमायझर आपण यूज करतो. तो ऑप्शन नंबर सी राईट आहे.
पुढचा क्वेश्चन आहे, in a service line of a reside reside residential colony which type of pole are preferred? म्हणजे रेसिडेन्शियल कॉलनी जे आहे त्यामध्ये आपण सर्व्हिस लाईनसाठी जे आहे, इन सर्व्हिस लाईन जिथून समजा जोडलेल्या जातात वगैरे, तर which type of pole is are prefer? तर कोणत्या टाईपचे पोल जे आहे ते प्रिफर केले जातात? तर wooden pole, steel tubular pole, R C C आणि स्टील टावर. टावरही कटला आणि वुडनही कटला. कधी तुमच्या घराच्या समोर तुमच्या टावरवरून डायरेक्ट लाईन आली का आपल्या घरामध्ये सर्व्हिस लाईन नाही, ते तर चुकीचं आहे. स्टील ट्युबलर, स्टील ट्युबलर तुम्हाला माहीत असेल आपण स्ट्रीट लाईटसाठी यूज करतो आहे, हे सुद्धा चुकलं. किंवा मग टेलिफोनसाठी. मग राहिलं कोणतं ऑप्शन? आर सी सी, बरोबर. आर सी सी आहे. त्याच्यानंतर मग स्टील रेलपोल पण आहे, पण रेलपोल ऑप्शनमध्ये नाही आहे. जर ते असते तर मग बोथसुद्धा बरोबर पाहिजे होतं. ठीक आहे, प्रायोरिटीचा विचार करू नका, बोथच पाहिजे. The expansion of X L P E cable is, हा सुद्धा खूप दाट एक शक्यता आहे या क्वेश्चनची येण्याची की एक्स एल पी ईचं फुल फॉर्म काय आहे. तर पण पाहू आता पेपरमध्ये येते की नाही येत. तर तर क्रॉस लिंक पॉलिइथिलिन शोधा कुठं आहे. तर क्रॉस लाईन चुकलं आहे, एक्स लाईन आणि क्रॉस लाईन, क्रॉस लिंक पाहिजे आपल्याला. ओके, तर हे लाईन आहे, क्रॉस लाईन हे सुद्धा चुकीचं आहे, हे सुद्धा चुकीचं आहे. क्रॉस लिंक पॉलिइथिलिन हे लक्षात ठेवायचं, इथिन नाही पाहिजे इथं, इथिलिन पाहिजे, इनॅमल्ड पण नाही पाहिजे. ठीक आहे, ते इथं क्रॉस लेअर आहे, हे सुद्धा चुकीचं आहे. ऑप्शन नंबर सी राईट आहे, क्रॉस लिंक पॉलिथिलिन. बारकाईनं स्पेलिंग वगैरे सगळं म्हणजे शब्दन शब्द मॅच करून घ्यायचा, बरोबर आहे की नाही. तर मग फार असे ऑप्शन असतील cross link poly ethylene ethane ethane असं सुद्धा असेल. चार चौथ्या शब्दाकडे तुम्ही फोकसच नाही करणार आणि मग रिझल्ट गमावून येता आणि हातपाय घासता, बरोबर. करू नका मित्रांनो, जीवनाचा प्रश्न आहे. काय काय सांगतोय ते फॉलो करा. क्रॉस लिंक पॉलिइथिलिन हे बारकाईनं लक्षात ठेवजा, ethylene. The top most conductor in H V transmission line is, म्हणजे चुका जर सांगत बसलो ना तर खूप साऱ्या चुका तुमच्या निघतात, भरपूर साऱ्या, बरोबर. की आता इथे पहा, एखादा विचार विचार करणारा विद्यार्थी काय विचार करते फास्टमध्ये, top most conductor in H V transmission line म्हणजे हाय व्होल्टेज ट्रान्समिशन लाईनमध्ये जो सगळ्यात वरचा कंडक्टर असतो तो क कोणता असतो. मी असं नाही म्हणत की सगळेच आहे, पण एक तरी पर्सेंट असा रेशो आहे की जो आर फेजला प्रायोरिटी देणार. सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी अभ्यास केला, ज्यांना माहीत आहे त्यांना माहीत आहे की सगळ्यात जो टॉपमोस्टचा कंडक्टर असतो तो अर्थ कंडक्टर असतो. पण इथे ते वा ते तिथपर्यंत जाणारच नाही काही जण त्या ऑप्शनपर्यंत, बस तेच आर वाय बी आणि मग आर वाय बीमधला आर पहिले येते बा, तर मग आर वरतं असन, वाय खाली, त्याच्या खाली बी, खतम काम, टाटा बाय बाय, बरोबर. असे उत्तरं तुम्हाला द्यायचे नाही आहे. हा अंधा गोळीबार झालेला आहे. याच्यात ज्या जो असा करू राहिला, ज्यांना काहीच अभ्यास केला नाही आहे पेपरला, तो तुमच्या फाईटला सुद्धा नाही आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, what is the purpose of bedding on the underground cable? Underground केबलमध्ये बेडिंगचा काय पर्पज आहे? To avoid a leakage effect. Leakage effect हे सुद्धा नाही, म्हणजे ॲन्सर चुकीचं आहे. आपल्याला माहीत आहे बेडिंग जे आहे ते लीड शीटच्या वरतं लावले जाते आणि ही जे मॅकॅनिकल इंजुरी होऊ शकते आपल्या आर्मरिंगपासून त्याच्यापासून बचाव करते आणि करोजन म्हणजे लीड शीटला जो आहे ते करोजन चढलं नाही पाहिजे त्याच्यापासून.
तर to reduce the skin effect हे सुद्धा त्याचा आन्सर नाही आहे. आणि ऑप्शन नंबर सी म्हणते आहे to protect the sheath, sheath म्हणजेच lead sheath, to protect the sheath from the mechanical injury, जे अगदी बरोबर आहे. आणि option number D to reduce the E M I हे सुद्धा चुकीचा आन्सर आहे, म्हणजे ते लॉ लॉजिकच नाही आहे त्याचं. तर ऑप्शन नंबर सी राईट आहे. पुढचा क्वेश्चन आहे आर्मरिंग प्रोव्हाइड. आर्मरिंग जे आहे ते काय प्रोव्हाइड करते? इलेक्ट्रिक मॅक आपल्याला माहिती आहे आर्मरिंग हे मेकॅनिकल स्ट्रेंथ प्रोव्हाइड करते, मेकॅनिकल इंजुरीपासून बचाव करते. Electrical protection from to cable, electrical protection to cable, electrical electrical protection provide करते केबलला. तर ऑप्शन नंबर एक तसंच चुकीचं आहे, पहिले वाचल्याबरोबर आपल्याला कळलं. Protection from the mechanical injury अगदी बरोबर आहे, मेकॅनिकल स्ट्रेंथ वाढवते ही आर्मरिंग आणि मेकॅनिकल इंजुरीपासून केबलचं प्रोटेक्शन करते. गुड टेन्साईल स्ट्रेंथ आणि हे टेन आता हे सुद्धा तुम्हाला कोणाला वाटू शकते गुड टेन्साईल स्ट्रेंथ म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना अभ्यास नाही केला ना त्याला काहीही बरोबर वाटू शकते, अंधी गोळीबार आहे. ओके, खूप ताकद लागते मित्रांनो सेल्फ स्टडीमध्ये रिझल्ट काढायला. असं नाही म्हणत काढत नाही म्हणून, पण ज्यांनी ज्यांनी काढले ना त्यांना विचारून घ्या तुम्ही की त्यांनी काय काय एफर्ट्स घेतले. पोरं येऊन इथं सांगतात की सर खूप पेशन्स ठेवले, खूप अभ्यास करायला लागला. ओके, किंवा त्यांनाही कुठं ना कुठं तरी हेल्प घ्यावीच लागते. तर इथे जे आहे गुड, आता हे ज्यांना वाटते बा तर ते टेन्साईल स्ट्रेंथ म्हणजे ताणशक्ती झाली, तर त्या ताणशक्तीचा आणि त्या मेकॅनिकल त्या आपल्या आर्मरिंगचा लॉजिक नाही आहे. जे वरतून कंडक्टरवर प्रेशर येते आहे अंडरग्राऊंड केबलवर ते हँडल करण्याचं काम जे आहे ते आर्मरिंग करते. तर हे सुद्धा चुकीचं आहे. आणि D reduce the voltage drop हे सुद्धा चुकीचं आहे. ऑप्शन नंबर बी राईट आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे for power factor correction in substation is done by. Power factor correction जे आहे ते सबस्टेशनमध्ये कशा कशाद्वारे केल्या जाते? पॉवर फॅक्टर करेक्शन म्हणजे पॉवर फॅक्टरला कशाद्वारे वाढवल्या जाते? तुम्ही पाहिलं असेल सबस्टेशनला कॅपॅसिटर बँक लावली जाते, तर ते त्याचं ॲन्सर आहे. आता इथं ऑप्शन पहा काय म्हणते, इंडक्टर चुकीचा आहे, कॅपॅसिटर बरोबर आहे. त्याच्यानंतर मग आहे option number C synchronous motor. अच्छा, सिंक्रोनस मोटरचे सुद्धा सिंक्रोनस मोटरच्या सहाय्याने सुद्धा पॉवर फॅक्टरमध्ये वाढ होते. आता हे जे उत्तर मी मार्क केलेलं आहे टेम्पररी आहे सध्या, मी ते डॉट करायला पाहिजे होतं, पण आता आपल्याला माहीत आहे मोस्टली की कॅपॅसिटरचा यूज करतात म्हणून तर कॅपॅसिटर, पण इथे सी सुद्धा बरोबर होऊ शकते कारण की मोटर. पण आता तुम्हाला माहीत असेल की मोटरचा यूज खरंच बा सबस्टेशनला केला जाईल म्हणजे करत तर नाही, तुम्हाला दिसलं नसेलच, पण एक्झ पण जर आपण पाहिलं एक्झाम ओरिएंटेड तर सिंक्रोनस मोटरसुद्धा पॉवर फॅक्टरला इम्प्रूव्हमेंट करते. आणि त्यातही जर आपण डी नंबरचं पाहिलं तर बोथ बी अँड सी म्हणते. मग आता जर बोथ आहे तर मग प्रायोरिटीचा प्रश्नच उरला नाही आहे मित्रांनो. तर अशा वेळेस मग याचं उत्तर जे आहे ते ऑप्शन नंबर आपलं डी राईट राहणार, म्हणजे बी पण बरोबर आहे आणि सी पण बरोबर आहे. Pin type insulator are generally not use. मला वाटतं हा क्वेश्चन मागच्या लेक्चरमध्ये पण घेऊन गे होऊन गेलेला आहे, त्याला न वाचलेलंच बरं. डायरेक्ट डायरेक्ट तेहतीस के व्ही त्याचं ॲन्सर आहे. Line insulator are made up of. Line insulator जे आहे ते कशापासून बनलेले असतात? तर पोर्सेलिन अगदी बरोबर, ग्लास अगदी बरोबर आहे, पण पी व्ही सीपासून नसतात, त्याच्यामुळे हे ऑप्शन चुकलं. सिंथेटिक रेझिन पासून असतात, काही असतात, पी व्ही सीपासून नसतात, त्याच्यामुळे इथं पी व्ही सी आलं तर हे सुद्धा चुकलं. टीकवूड तर ते पॉसिबलच नाही आहे. लाकडापासून कसं काय आपण इन्सुलेटर बनवू बनवू शकतो, पण ते ओव्हरहेड लाईनवर आपण पाहिलं नसेलच, ठीक, अंडरग्राऊंडमध्ये पण नाही.
काही काही असते ठिकाणी, पण ते प्रॅक्टिकली पॉसिबल नाही आहे वूड वापरणं. सिंथेटिक रेझिन, ग्लास आणि पोर्सलिन, तर हे त्याचं राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी. आणि पोर्सलिन, ग्लास आणि बोन चायना, तर बोन चायना म्हणजे सुद्धा एक विशिष्ट प्रकारची माती आहे, म्हणजे जे तुम्ही पॉट पाहिले असेल ते आपल्या याच्यामध्ये घरात घरामध्ये भांडे वगैरे काही चिनी मातीचे येतात त्याचे, तर ते सुद्धा नाही आहे याचा आन्सर. हेच याचाच प्रकार असतो, पण तर ते त्याचा आन्सर नाही आहे. इथे राईट आन्सर आहे option number C. Next question आहे, खूप खास खास क्वेश्चन आहे, खूप जबरदस्त. ओके, म्हणजे तुम्ही एवढे जर क्वेश्चन आपले इमानदारीने लक्षात ठेवले तुम्हाला खूप सारा फायदा येत्या महावितरणमध्ये होऊ शकतो किंवा इतर कोणत्याही एक्झाममध्ये. करून आपण एक गोष्ट लक्षात ठेवा की हे लिमिटेड आहे, आपल्याला अनलिमिटेड करायचं आहे. अजून थेरी जेव्हा आपण चांगल्या प्रकारे करू तेव्हा आपल्याला आणखी जे जर काही नवीन विद्यार्थी हे व्हिडिओ पाहत असेल, एकदम फ्रेशर्स, म्हणजे जेव्हा आता हे तर म्हणजे नवीन काही असतील तर, तर त्यांना म्हणजे पुढच्या एक्झामसाठी जे तयारी करत आहेत त्यांना लक्षात ठेवा की इथून तुमचे खूप सारे कन्सेप्ट क्लिअर होतील, पण जेव्हा तुम्ही थेरी कराल तेव्हा आणखी जास्त कन्सेप्ट क्लिअर होतील. Corona is accom accompanied by, तर करोना जो आहे तो कशामुळे ओळखला जातो? तो व्हायलेट, ते करोनासोबत आहे तर रिकामी जागा, तर ते मराठीमध्ये तर काही एवढं शुद्ध नाही आहे. तर पाहू आता आपण करोना कोणासोबत आहे, तर accompanied by the violet visible, <clears throat> म्हणजे करोना कसा ओळखला तो असा त्याचा अर्थ आहे मराठीमध्ये. तर violet visible discharge in darkness, तर अगदी बरोबर आहे, व्हायलेट कलर आपल्याला व्हिजिबल होतो डार्कनेसमध्ये, तर हे बरोबर आहे, तर मी याला डार्क करतो आहे. हिसिंग साऊंड, आता पहा हे जेव्हा ऑप्शन वाचतो ना तेव्हा एक ओव्हरऑल नजर मारायची, बरोबर, की ऑल ऑफ the above. मग त्याच वेनं विचार करायचा की खरंच बा हे बरोबर आहे का ते बरोबर आहे का. मग जसं मी याच्यावर नजर मारली तसं मला ऑल ऑफ the above दिसून आलेलं आहे. म्हणजे पाहू आता आपण एक एक ऑप्शन्सला. हिसिंग साऊंड आणि पॉवर लॉस, तर हे सुद्धा बरोबर आहे. आता दोन बरोबर आहे तर तिसरं वाचायची गरजही नाही आहे, तुम्ही डायरेक्टली डीमार्क केलं तरी चालेल, पण तरी वाचून घ्या. व्हायब्रेशन अँड रेडिओ इंटरफरन्स, तर रेडिओ इंटरफरन्स होते, व्हायब्रेशनसुद्धा होते, म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. तर ऑप्शन नंबर डी राईट आहे. पुढचा क्वेश्चन आहे presence of ozone owing to corona. Corona पा जो आहे इफेक्ट, याच्यामध्ये ओझोन गॅसचं जे प्रोडक्शन आहे याच्यामुळे काय होते हे आपल्याला विचारलेलं आहे. तर पॉवर फॅक्टर वाढतो, अजिबात चुकीचं म्हणजे बरोबर नाही आहे, चुकीचं आहे. रेड्यूस पॉवर फॅक्टर हे सुद्धा माहीत आहे आपल्याला सगळंच की ओझोन गॅसमुळे काय होतो, कंडक्टरवर करोजन चढते. करोड the material, हे अगदी बरोबर आहे ऑप्शन नंबर सी. आणि इम्पो इम्प्रूव्ज the regulation हे सुद्धा चुकीचं आहे. काहीतरी टाकायचं आहे म्हणून टाकायचे आहेत ऑप्शनमध्ये, हे असे ऑप्शन्स टाकलेले आहे, अदरवाईज हे सगळं म्हणजे डायरेक्ट समजते आपल्याला की ओझोन गॅसची निर्मिती म्हणजे कंडक्टरवर करोजन चढते. Corona is affected by, corona जो आहे तो कशामुळे प्रभावित होऊ शकतो कर किंवा करोनावर कोणाचा परिणाम होऊ शकतो? तर साईज ऑफ कंडक्टर, तर अगदी बरोबर आहे, कंडक्टरच्या साईजचा परिणाम होतो. शेप अँड सरफेस, आता कसा होतो काय होतो मित्रांनो, खूप खूप डीपमध्ये जाऊ शकतो आपण त्याच्या, पण आता ठीक आहे. तर तुम्हाला माहिती आहे size of the radius of conductor जे आहे, इफेक्टिव्ह रेडियस आणि करोना हे इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे.
जर इफेक्टिव्ह रेडियसमध्ये वाढ होत असेल तर करोनामध्ये घट होते. तर size of the conductor, shape बरोबर आहे, आपण शिकलो होतो. सरफेस जर जेवढा हा जो सरफेस आहे हा स्मूथ असेल तेवढा करोना इफेक्ट हा कमी होईल, जेवढा इरेग्युलर राहणार तेवढा करोना इफेक्ट जास्त राहील. शेप अँड सरफेस कंडिशन हेही बरोबर आहे. ऑपरेटिंग व्होल्टेज तेही बरोबर आहे. तेहतीस के व्हीच्या वरतं जर गेलं पर सेंटीमीटर तेव्हा करोना इफेक्ट आपल्याला जाणवतो. तो ऑप्शन नंबर डी राईट आहे. पुढचा क्वेश्चन काय म्हणते, corona usually occurs when the electrostatic stress in the air is air is around the conductor. आताच माझ्या तोंडातून निघालेलं आहे की जो करोना इफेक्ट आहे इलेक्ट्रोस्टॅटिक स्ट्रेस म्हणजे हवेमध्ये जो मला माहीत आहे corona is a electrical discharge आहे जो इलेक्ट्रिक फील्डच्या दाबामुळे होऊन राहिलेला आहे हवेचं आयोनायझेशन झाल्यामुळे. तर ते जे होल्ड करोना जो आहे तो तुम्हाला पाहायला भेटला असेल तेहतीस के व्हीच्या वर. आणि तेच आपल्याला विचारलेलं आहे की अराउंड the conductor, जो कंडक्टर होतो एअर अराउंड the conductor हवेमध्ये कंडक्टरच्या अवतीभोवती एक्सिड the maximum of, तर मॅक्झिमम काय एक्सिड केल्याच्या नंतर होतो, तर चाळीस के व्ही पर सेंटीमीटर, तीस के व्ही, बावीस के व्ही आणि सहा पॉईंट सहा. तर तिथे तेहतीस नाही आहे, तीस आहे, तर चालते. तीसही तुम्हाला खूप साऱ्या पुस्तकामध्ये आन्सर पाहायला भेटेल. तर ऑप्शन नंबर बी राईट आहे, तीस के व्ही पर सेंटीमीटर. म्हणजे याच्यापेक्षा जर व्होल्टेज एक्सिड झालं तर करोना इफेक्ट आपल्याला दिसतो किंवा म्हणजे होतो. तर power loss due to corona is directly proportional to, पॉवरचा जो लॉस आहे ड्यू टू करोना हा कशाच्या समप्रमाणात आहे directly. Spacing between the conductor, radius of the conductor, supply frequency, none of the above. तर इथं पहिलं इथं ऑप्शन नंबर आहे सी, सप्लाय फ्रिक्वेन्सी. आपण पाहिलं असेल पहिलाच पॉईंट आहे आपल्या कॅरेक्टरिस्टिक्समध्ये, तर ऑप्शन नंबर सी राईट आहे. Corona has the disadvantage of, करोनाचे काय डिसएडव्हान्टेज आहे, एक एक ऑप्शन. आता पहा इथं डीवर मी नजर मारली पहिले, ऑल ऑफ the above. जशी मी नजर मारली मी आता प्रत्येक ऑप्शनला चेक करत येणार की खरंच बा बरोबर आहेत का, आणि जास्त वेळ टाइमपास करायचा नाही आहे. Interference with the neighbouring communication circuit अगदी बरोबर आहे, डिस्टर्ब करते दुसऱ्या आजूबाजूच्या लाईनला. इंट्रोड्यूस आता इंट्रोड्युसिंग the harmonics आणि predominantly the third harmonics into the transmission line, चला ठीक आहे, हे बरोबरच आहे, पण तुम्हाला नसेल समजलं तुम्ही इथे या ऑप्शन नंबर सीवर पॉवर लॉस. तर पॉवर लॉस तर होतोच, ए पण आहे सी पण बरोबर आहे, म्हणजे बी पण बरोबर असेलच, म्हणजे option number D all of the above right आहे. हे सगळे त्याचे डिसएडव्हान्टेज आहे. पुढचा क्वेश्चन काय म्हणते पहा, skin effect depends upon. Skin effect जो आहे तो कशावर डिपेंड असतो, तो cross sectional section of the conductor, तर बरोबर आहे, म्हणजे तो क्रॉस सेक्शनवर डिपेंड असतो, कारण क्रॉस सेक्शनवर रेजिस्टिव्हिटी डिपेंड असते, सप्लाय फ्रिक्वेन्सीवर डिपेंड असते आणि परमॅबिलिटी ऑफ त्याच्यावर सुद्धा डिपेंड असते. तर फॉर्म्युला तुम्हाला लिहून दिलेला आहे, ऑप्शन नंबर डी राईट आहे. म्हणजे ज्यांनी लिहिला नाही आहे त्यांनी लक्षात ठेवा की या सगळ्यांवर डिपेंड असतो. आता फॉर्म्युलाच्या मागे लागू नका. स्किन इफेक्ट एक्झिस्ट इन, आता पहा आता हा कोणता इफेक्ट कुठं होतं हे खूप चारच इफेक्ट आहे बरोबर. त्याच्यामध्ये पहिला इफेक्ट कोणता मी तुम्हाला पा एका झटक्यात सांगून देतो, म्हणजे तुम्हाला कन्फ्यूज नाही होणार. स्किन इफेक्ट, त्याच्यानंतर जो आहे प्रॉक्झिमिटी इफेक्ट, आणि फॅरंटी इफेक्ट, फॅरंटी आणि करोना. ठीक आहे. तर हे जे वरचे तीन इफेक्ट आहे हे ऑनली ए सी लाईनवर होतात. कुठं? ऑनली ए सी. तीनही फॅरंटीवर आपल्याला डाऊट होऊ शकते, पण मध्यंतरी मला वाटते मी तुम्हाला करेक्शन करून सांगितलं होतं की तीनही जे आहे ऑनली ए सी आणि जो करोना आहे हा ए सी आणि डी सी या दोन्ही लाईनवर होतो. सगळे इफेक्ट काय आहे काय नाही सगळे चांगले करून जा जा. ठीक आहे, एक ना एक तुम्हाला क्वेश्चन त्याच्यावर दिसणारच आहे पेपरमध्ये. तर जो स्किन इफेक्ट आहे तो फक्त ए सी ट्रान्समिशन लाईनवर होतो. ऑप्शन नंबर सी शोधलं मी, मला जे पाहिजे ते मी शोधलं त्याच्यामध्ये डायरेक्टली. ठीक आहे, आणि तरी मी एकदा नजर मारून घेतलेलं आहे की पा इथे डी सी दिसते, इथे डी सी दिसते आणि इथे ए सी डी सी दिसते, म्हणजे तसे चुकीचे आहेत ते. In colour code register the fourth band has a no colour which indicate the tolerance. तर फोर्थ बँड जो असतो ज्याला आपण टॉलरन्स बँड म्हणतो तिथं कलर नाही आहे, तिथं कलर नाही आहे म्हणजे त्याचा टॉलरन्स किती आहे? वीस पर्सेंट. तर ऑप्शन नंबर डी राईट आहे. Colour code of a forty seven kilo ohms plus minus twenty ohm would be. तर याचे आपल्याला कलर विचारलेला आहे फोर्टी सो फोर्टी सेवन किलो ओहमचे. तर तुम्हाला माहीत आहे आपल्याला कसे काढायचे असतात. तर इथे तुम्हाला आर बी बी रॉय हे लक्षात ठेवायचं असते. एक second, B B Roy go to Bombay आणि व्हेरी गुड वाईफ, या ट्रिकनं आपण त्याला लक्षात ठेवू शकतो. इथून झिरो वन टू थ्री लिहित चला, five six seven eight nine. काय म्हणते आहे फोर, फोर म्हणजे येलो, then सेवन, सेवन म्हणजे व्हायलेट आणि किलो, किलो म्हणजे तीन म्हणजे ऑरेंज. तर पहिला नंबर, दुसरा नंबर आणि तिसरा नंबर. आणि ट्वेंटी पर्सेंट आहे तर टॉलरन्सचा कलरच नाही आहे. तर येलो, इथं काय दिसतं पहा, फर्स्ट नंबरला बरोबर येलो, व्हायलेट आणि ऑरेंज. तर ऑप्शन नंबर बी राईट आहे. ठीक आहे, का बरं मी तिथंच गेलो आहे? इथे तुम्हाला दिसते सिल्वर, चुकीचं आहे सिल्वर. गोल्ड, गोल्डचा टॉलरन्स बँड हा पाच आहे, तर ते सुद्धा चुकीचं आहे. क्वेश्चन वाचा आणि आन्सर काढा. बरं ठीक आहे, याला सॉल्व करू आपण पहिले. सॉल्व करा तुम्ही, तो पण पाणी पितो. सोपा क्वेश्चन आहे, एकदम सोपा आहे. आला आन्सर? पहा काय म्हणताय, pole pitch of a ten pole motor is two. Question तुम्ही करू शकले पाहिजे मित्रांनो, लक्षात ठेवा. अशाच टाईपचा क्वेश्चन गेला आपला तीन चार लेक्चरच्या आधी.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पोल पिचचा फॉर्म्युला लिहून दिलेला होता. आता इथं पहा काय म्हणताय, pole pitch of a ten pole. Ten पोलची motor आहे आणि पोल पिच आहे त्याची दोन. Find the number of slot. आणि इथं तुम्हाला आता नंबर ऑफ स्लॉट काढायला सांगितलेलं आहे. आतापर्यंत काय होतं की नंबर ऑफ स्लॉट आणि पोल देऊन पोल पिच काढायला सांगितली होती, पण काही प्रॉब्लेम नाही आहे. आता आपल्याला पोल पिच जर काढायची असेल तर काय फॉर्म्युला असतो, स्लॉट भागेला पोल, शॉर्टकट लिहिला आहे. तर आता पहा स्लॉट काढायचे आहेत आपल्याला, तर हे पोल मल्टिप्लिकेशन मल्टिप्लायला जातील आहे पोल पिचला. तर पोल पिच किती आहे दोन आणि पोल किती आहे दहा, तर इथे येतील स्लॉट. तर हे आन्सर आला आपला twenty. Option number B right आहे. लक्ष ठेवा इथं ट्वेंटी कसा आला हा पोल पिच, हा पोल जो आहे इकडे मल्टिप्लिकेशनला गेलेला आहे, तर दोन गुणिला दहा म्हणजे झाले वीस, तर वीस हे त्याचं राईट आन्सर आहे. Which of the following option is correct for a progressive coil in a D C machine? Progressive असते आणि एक रिट्रोग्रेसिव्ह असते. तर प्रोग्रेसिव्हमध्ये जे आहे ते बॅक पिच जास्त असते फ्रंट पिचपेक्षा आणि रिट्रोग्रेसिव्हमध्ये बॅक पिच ही कमी असते. तर शोधा आता आपला ऑप्शन कुठं बरोबर आहे, तर हे डी नंबरचं वाय बी जो आहे तो वाय एफपेक्षा बॅक पिच ही फ्रंट पिचपेक्षा जास्त असते, ज्याच वाइंडिंगला राईट हँडेड वाइंडिंग असं सुद्धा म्हणतात, हे सुद्धा तुम्हाला माहीत आहे. Single phase coil connected to single phase supply, म्हणजे सिंगल फेजची एक कॉईल आहे आणि जी सिंगल फेज सप्लायवरच जोडली आहे. रिकामी जागा मॅग्नेटिक फील्ड, तर कोणतं सप्लाय प्रोड्युसर कोणती प्रोड्यूस करेल मॅग्नेटिक फील्ड, तर पहा पल्सेटिंग, परमनंट, रोटेशन, रेसिड्युअल. इथं राईट आन्सर आहे option number A. Simple options आहे मित्रांनो, पल्सेटिंग. सिंगल फेज सप्लायपासून जे चुंब तयार होणारं चुंबकीय क्षेत्र आहे ते पल्सेटिंग. इच अँड एव्हरी गोष्ट तुम्हाला माहीत आहे. पुढे in a single phase induction motor the phase splitter is connected. आता पहा सिंगल फेज इंडक्शन मोटरमध्ये जो फेज स्प्लिटर असतो तो कसा जोडलेला असतो असं आपल्याला विचारलं आहे. पण आता हा फेज स्प्लिटर म्हणजे आहे काय, तर काहीच नाही, तुम्हाला माहीत आहे. फेज स्प्लिटर म्हणजे कॅपॅसिटर जो एका फेजचे रूपांतर दोन फेजमध्ये करतो आहे, तो कसा जोडलेला असतो, तो स्टार्टिंग वाइंडिंगच्या सिरीजमध्ये असतो. पहिलंच ऑप्शन बरोबर आहे, तर बाकी ऑप्शनवर विचार करण्याची गरजच नाही आहे. दुसरं ऑप्शन पॅरलल म्हणते, तिसरं सिरीज विथ रोटर म्हणते आहे आणि चौथं पॅरलल म्हणते आहे, तर ऑप्शन सगळे चुकीचे आहे. पहिलं बरोबर आहे, series with a starting winding. The direction of rotation of a single phase induction motor can be reverse by. Direction of rotation जे आहे सिंगल फेज इंडक्शन मोटर ते कसं रिव्हर्स केलं जाते माहिती आहे आपल्याला. तुम्हाला एक तर स्टार्टिंग वाइंडिंग किंवा रनिंग वाइंडिंग या दोनपैकी कोणत्याही एका वाइंडिंगच्या टर्मिनल्सची अदलाबदल करायची असते. तर reversing the connection of both winding, दोन्ही वाइंडिंगचे कनेक्शनची रिव्हर्स करावं लागतात. Reversing the connection of state starter winding, starter winding म्हणजे starting winding. Reversing supply connection हे चुकीचं आहे आणि हे बोथ म्हणते हे सुद्धा चुकीचं आहे आणि युजिंग the reversible switch हे सुद्धा चुकीचं आहे. हे सुद्धा मारणारे विद्यार्थी आहेत. चांगला चांगला तीन तीन चार चार वर्ष अभ्यास करून हे पेपरमध्ये मार्क करून येते मग म्हणते सिली मिस्टेक झाले, म्हणजे त्याची बुद्धी तिथं काय त्याला सपोर्ट करते काय माहीत, बरोबर. युजिंग अ रिव्हर्सिबल म्हणजे त्यांना असं वाटते बा हो रिव्हर्सिबल स्विच शिवाय कसं पॉसिबल आहे, बरोबर. त्याच्यामुळे आन्सर जे आहे ते डी मार्क करून येतात. अरे पण आपण शिकलो आहे राजा, खूप साऱ्या ठिकाणी खूप पाहिलेलं आहे, जीव तोडून आपण लिहिलं आहे, मस्त ना सांगितलं, चिल्लव चिल्लव तुम्हाला सांगितलं की एक तर स्टार्टिंग वाइंडिंग किंवा रनिंग वाइंडिंग यापैकी कोणत्याही एका वाइंडिंगचे वायर बदलावे लागतात. आता हे सगळे ऑप्शन वाचल्यावर आपल्याला काय अपेक्षित होतं की नाही बा कुठेतरी असेल स्टार्टिंग वाइंडिंग किंवा रनिंग वाइंडिंग या दोन पै वाइंडिंगपैकी कोणत्याही एका वाइंडिंगचे वायर बदलवावे. बोथसुद्धा चुकीचा आहे, हे बोथ जे आहे हे बोथसुद्धा चुकीचं आहे, इथं दोनपैकी एकच पाहिजे. तर आता दोनपैकी नाही एकच आहे इथं फक्त ऑप्शनमध्ये, तर तेच बरोबर आहे. ठीक आहे, असं नाही की स्टार्टिंग वाइंडिंगचेच वायर बदलवल्यानं फक्त डायरेक्शन बदलते, रनिंग वाइंडिंगचे सुद्धा वायर बदलल्यानं बदलते. एक तर स्टार्टिंगचे बदलवा किंवा रनिंगचे. पण आता ऑप्शनमध्ये रनिंगच नाही आहे तर काय जबरदस्ती भांडायला जातात त्याच्यासोबत की त्या रनिंग काऊन नाही टाकलं म्हणून. इथे राईट आन्सर आहे option number B. Next question आहे, in repulsion motor brushes are connected to. तर रिपल्शन मोटरमध्ये जे ब्रशेस असतात ते कसे कनेक्ट असतात, तर आपल्याला माहीत आहे रिपल्शन मोटरमध्ये जो आर्मेचर असतो त्याचे जे दोन ब्रशेस आहेत ते डायरेक्टली शॉर्ट असतात, कोणताही एक्सटर्नल सप्लाय दिलेला नसतो, ना रोटरसोबत ना स्टेटरसोबत जोडलेले असतात. तर इथे पहिलं ऑप्शन म्हणते एक्सटर्नल सप्लाय चुकीचा आहे. Then दुसरा ऑप्शन म्हटलेला आहे स्टेटर वाइंडिंग, तर स्टेटर वाइंडिंगसुद्धा स्टेटर वाइंडिंग सो सोबतसुद्धा जोडलेले नसतात. Each other with the help of jumper wire, तर जम्पर वायरसोबत इच अदर म्हणजे ते एकमेकांसोबत with the help of jumper wire, जाड वायरने ते एकमेकांसोबत शॉर्ट केलेले असतात. आणि motor only at the time of running हे सुद्धा त्याचा आन्सर चुकीचा आहे. तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी. पुढचा क्वेश्चन आहे याच्यामध्ये नऊशे चाळीस, which of the following single phase motor is available with a speed as low as one revolution per minute. म्हणजे कोणत्या मोटरची जे स्पीड आहे ती वन रिव्हॉल्युशन पर मिनिट आहे असं आपल्याला यांनी विचारलेलं आहे. तर त्याचा आन्सर आहे शॅडेड पोल मोटर. तर शॅडेड पोल मोटर ही लोवेस्ट स्पीड मोटर आहे, तर याचा आन्सर आपल्याला दिलेल्या ऑप्शन्समधून शॅडेड पोल मोटर द्यायचा आहे. पुढचा क्वेश्चन समोरचा, for a power plant load factor is defined as the ratio. तर लोड फॅक्टर जो आहे तो कोणाचा रेशो आहे? तुम्हाला सगळे रेशो शिकवलेले आहे, सगळे रेशो जे आहेत तुम्ही पाठ केलेले आहे. तर आपल्याला रेशो आयडेंटिफाय करायचे आहे, तर कसे ट्रिक्स बनवायचे त्याच्या कसे पाठ करायचे ते पाहिलं. तर मी डायरेक्टली तुम्हाला आन्सर सांगतो आहे, कन्सेप्ट तुम्हाला माहीत आहे. तर average load to maximum demand, maximum load to average load, average load to install capacity आणि maximum demand to connected load. तर याचा रेशो आहे average load to maximum demand, म्हणजे ऑप्शन नंबर ए राईट आहे. पुढचा क्वेश्चन आहे demand factor is defined as. तर डिमांड फॅक्टर जो आहे तो कोणाचा रेशो आहे असं यांनी विचारलेला आहे. तर लेश ratio of load power to available power चुकीचा आहे, अवेलेबल पॉवरचा काही कन्सेप्ट येत नाही. Ratio of available power to load power हे सुद्धा नाही आहे. Ratio of maximum load to connected load हे बरोबर आहे आणि ratio of connected load to maximum demand हे सुद्धा चुकीचं आहे. तर राईट आन्सर आहे इथे ऑप्शन नंबर सी.
पुढचा क्वेश्चन आहे the mo the most of the sorry most of the electricity in India is generated from. तर इलेक्ट्रिसिटी इंडियामध्ये जी इलेक्ट्रिसिटी जनरेट होते ती मोस्टली कशामार्फत तयार होते असा क्वेश्चन आपल्याला विचारलेला आहे. तर त्याचा आन्सर आहे thermal power plant. Hydro electric नाही आहे, वाइंड नाही आहे, थर्मल नाही आहे, थर्मल आहे आणि न्यूक्लिअरसुद्धा नाही आहे. म्हणजे टॉपला जे लागते ते म्हणजे थर्मलचा number. Surge impedance of a transmission line is defined as the surge इम्पिडन्सचा formula आपल्याला विचारलेला आहे. डायरेक्टली फॉर्म्युला तुम्हाला पाठ पाहिजे, एल बाय सी. तर पाठ असेल तर ठीक आहे, नाही तर डायरेक्टली रट्टा मारून ठेवजा. येण्याचे चान्सेस फार कमी आहे, पण असा एखादा ऑड क्वेश्चन आला तर त्याचा आन्सर्स आपल्याला माहीत असलं पाहिजे. पुढचा क्वेश्चन आहे which of the following protective device is use in a transmission line. पुढीलपैकी कोणता प्रोटेक्टिव्ह डिव्हाइस जो आहे तो यूज केला तो ट्रान्समिशन लाईनमध्ये? Solid state relay, lightning arrester, line insulator आणि व्होल्टेज रेग्युलेटर. दिलेल्या ऑप्शनमध्ये तुम्हाला माहीत आहे की लाईनच्या प्रोटेक्शनसाठी आपण काय यूज करतो आहे, lightning arrester. The main role of insulator in electric appliances is to protect from. तर पहा, मेन रोल ऑफ इन्सुलेटर, इन्सुलेटरचा मेन रोल काय आहे in electric appliances is to protect from. Electric अप्लायन्सेसमध्ये insulator, electric अप्लायन्सेसमध्येच नाही तर तर ट्रान्समिशन लाईनमध्ये सुद्धा इन्सुलेटरचा मेन रोल काय आहे? तर थर्मल इन्सुलेटरपासून प्रोटेक्शन देणे, हीट इन्सुलेटरपासून, इलेक्ट्रिकल कंडक्टरपासून आणि इलेक्ट्रिकल इन्सुलेटरपासून. तर इथे खूप सारे मुलं जे आहे ते आन्सर इलेक्ट्रिकल इन्सुलेटरसुद्धा मार्क करतात. इलेक्ट्रिकल इन्सुलेटर म्हणजे इन्सुलेटर हा इलेक्ट्रिकल इन्सुलेटरपासूनच कसा काय प्रोटेक्शन करणार आहे? इन्सुलेटर हा इलेक्ट्रिकल कंडक्टरपासून प्रोटेक्शन करतो, तर तर त्याचा आन्सर आहे option number C right. Then पुढचा क्वेश्चन आहे रिकामी जागा type of relay is prefer for a short fault on a short transmission line. पहा, शॉर्ट ट्रान्समिशन लाईनवर जर असेल तर आपण रिॲक्टन्स रिले यूज करतो, मीडियम ट्रान्समिशन लाईन असेल तर आपण इम्पिडन्स रिले यूज करतो आणि लॉंग ट्रान्समिशन लाईन असेल तर आपण ॲडमिटन्स रिले यूज करतो. तर इथे जे दिलेले ऑप्शन्स आहे त्याच्यापैकी राईट आन्सर आहे option number D, reactance relay. तुम्ही हे असं लक्षात ठेवू शकता, X Y Z, reactance relay, admittance relay आणि इम्पिडन्स रिले. आणि त्याच्यानंतर जे याच्या हे आहे हा शॉर्ट, हा लॉंग आणि हा मीडियम. तर शॉर्ट ट्रान्समिशन लाईनवर आपण रिॲक्टन्स रिले जो आहे तो यूज करतो. इकडे एक्स वाय झेड लिहिलं तर इकडे दोघांचा सिक्वेन्स पुढचा चेंज करून टाकायचा, शॉर्ट, लॉंग आणि then medium. आणि पुढे आहे corona is observe on. Last time तुम्हाला सांगितलेलं आहे याच लेक्चरमध्ये की करोना हा दोन्हीही लाईनवर होतो, ए सी आणि डी सी. त्याच्यामुळे राईट आन्सर येईल आपल्या इथं बोथ ए सी आणि डी सी ट्रान्समिशन लाईन. आणि then पुढचा क्वेश्चन आहे the metal use in a bus bar. बसबारसाठी कोणतं मेटल यूज केल्या जाते? तर hard drawn copper, aluminium, impure copper आणि आयरन. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना हार्ड ड्रॉन कॉपरसुद्धा वाटेल, पण तुम्हाला माहीत आहे, तुम्हीच पहा आपण कॉपर आणि ॲल्युमिनियम शिकलेलो आहोत. इथे जर कॉपर आणि ॲल्युमिनियम असतं तर नक्कीच बोथसुद्धा ऑप्शन असतं. तर इथे राईट आन्सर राहणार फक्त ॲल्युमिनियम. मोस्टली आपण बसबारसाठी ॲल्युमिनियमचाच यूज करतो.
आणि नेक्स्ट पुढचा क्वेश्चन आहे, the most common type of fault in a overhead transmission line is. Overhead transmission लाईनमध्ये मोस्टली कोणता कॉमन फॉल्ट होतो? तर double line to ground fault, single. आपल्याला आन्सर पहिलेच माहीत आहे की एल जी जो फॉल्ट आहे, single line to ground fault, हा सर्वात जास्त होतो, ज्याचं पर्सेंटेज आहे eighty five percent. L G fault, line to ground fault, three phase fault, line to line fault नाही. आणि हे ठीक आहे. तर हे होते आपले टोटल नऊशे पन्नास क्वेश्चन्स. बाकीचे जे क्वेश्चन्स आहे ते आपण नेक्स्ट लेक्चरला पाहू. So bye bye.